महाराष्ट्रातल्या खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील ज्या जातींना कुठल्याही शासकीय विभाग, संस्था आणि महामंडळांच्या योजनांचा लाभ मिळत नाही, अशा लक्षित गटासाठी अमृत संस्था विविध योजना राबवते. सध्या ड्रोन पायलट प्रशिक्षण, इंडो जर्मन टूल रूम अभ्यासक्रम, बिझनेस इन्क्युबेशन प्रोग्राम, स्वयंरोजगार लघुउद्योग प्रशिक्षण, MPSC UPSC परीक्षांसाठी अर्थसहाय्य, IIT, IIM, एम्सच्या विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य या आणि अशा इतरही योजना सुरू आहेत. अमृतच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या बाबी आणि कागदपत्रांची पूर्तता करणं गरजेचं आहे. अर्ज करण्यापूर्वी लक्षात ठेवा, अर्जदारानं अमृत संस्थेच्या सर्वसाधारण लाभार्थी निकषांची पूर्तता करणं अत्यावश्यक आहे. जर तुम्ही शैक्षणिक योजनेचा लाभ घेत असाल तर संबंधित परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या निकालाची स्वसाक्षरित प्रत सादर करणं बंधनकारक आहे. योजनेनुसार पात्रता वयोगट असणं देखील गरजेचं आहे. आवश्यक कागदपत्रांची यादी. अर्जदार हा आर्थिक दुर्बल घटकातील असावा. यासाठी अर्जदाराच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयांपर्यंत असल्याचा तहसीलदारांचा दाखला किंवा EWS प्रमाणपत्र आवश्यक. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचा पुरावा म्हणजेच डोमिसाईल प्रमाणपत्र आवश्यक. अमृत लक्षित गटातील असल्याचा सिद्ध करणारा जातीचा पुरावा, उदाहरणार्थ शाळा सोडल्याचा दाखला, ट्रान्सफर सर्टिफिकेट किंवा शाळेचा आगम निर्गत दाखला वगैरे कायदेशीर पुरावा ज्यामध्ये जात नमूद केलेली आहे. लक्षात असू द्यात, ही कागदपत्र तयार करणं आणि मिळवण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, म्हणून अर्ज प्रक्रियेपूर्वीच तुमची कागदपत्र पूर्ण करा. अर्ज करताना सर्व कागदपत्र योग्य प्रकारे प्रमाणित म्हणजेच अटेस्टेड करून सादर करावीत. अर्जाची प्रक्रिया सोपी आणि सुलभ व्हावी यासाठी कागदपत्र पूर्ण आणि सुस्पष्ट असावीत. तेव्हा वेळ दवडू नका, आपली कागदपत्र तयार ठेवा. अमृत योजनांचा लाभ मिळवून आपलं स्वप्न पूर्ण करा. तुमच्या यशस्वी भविष्यासाठी शुभेच्छा.